नमस्कार मित्रांनो, PushpVarsha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी कमबॅक करते आहे, कारण की मागच्या महिन्यात माझा आवाज बसला होता आणि तो इतका कालावधी त्याने खेचला गेला, त्याच्यामुळे मला व्हॉईस ओव्हर करता आला नव्हता. व्हिडिओ एडिट झाले होते, परंतु मला व्हॉईस ओव्हर करता येत नव्हतं. परंतु आता मी एक छान कविता घेऊन आली आहे. जसं व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, आमच्या पप्पांचा आत्ताच सेवानिवृत्ती आणि त्यांचा वाढदिवसाचाही सोहळा पार पडला. तो फेब्रुवारी महिन्यातली ही गोष्ट आहे, परंतु फेब्रुवारी महिन्यात आणि मार्चचा हा अर्धा महिना तरी परीक्षा आणि ह्या कालावधींमध्ये मी खूप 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 गुंतले होते, त्याच्यामुळे मला पुरेसा वेळ भेटत नव्हता. पण आज ही खास कविता मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. मी माझ्या आदरणीय सासऱ्यांसाठी ही सेवानिवृत्तीची कविता केली होती. ही तुम्हाला नक्की आवडेल. सो मी सुरुवात करते. कर्तव्याचं पर्व संपून झाली आता नव्या पर्वाची सुरुवात. कर्तव्याचं पर्व संपून झाली आता नव्या पर्वाची सुरुवात. ही सेवानिवृत्ती नव्हे तर आहे जगण्याच्या नव्या आवृत्तीची पहाट. खात्री आहे या नवीन पर्वात पुन्हा नव्याने सज्ज तुम्ही व्हाल. म्हणून आदरणीय पप्पा, ही सेवानिवृत्ती आम्ही तुम्हाला करतो सन्मानाने बहाल, सन्मानाने बहाल. नसेल आता सकाळी 8 वाजता घर सोडण्याची घाई. नसेल आता पुन्हा सकाळी 8 वाजता घर सोडण्याची घाई. नसेल आता ती धकाधकीच्या लोकलची वारी. आता फक्त मम्मी सांगतील तिकडेच असेल तुमची स्वारी. मग ती का असेना सामानाची यादी किंवा बाजारची वारी. खात्री आहे या नव्या आवृत्तीत ही नव्या स्वप्नांना पंख तुम्ही द्याल. म्हणून ही सेवानिवृत्ती आम्ही तुम्हाला करतो सन्मानाने बहाल, सन्मानाने बहाल. विश्रांतीचा व कधी माहीत नाही, पण कष्टाच्या कची ओळख तुम्हाला भारी. म्हणून विसावायचा या वळणावर ज्याचं नाव आहे क्षणभर विश्रांती. कारण ही सेवानिवृत्ती नव्हे तर आहे जगण्याची नवी आवृत्ती. खात्री आहे या सेकंड इनिंगमध्ये सुद्धा आमच्या आयुष्यात मोलाचे मार्गदर्शन तुम्ही सदैव करत राहाल. खात्री आहे तुम्ही तुमच्या नवीन स्वप्नांची भरारी तुम्ही पुन्हा एकदा नक्की घ्याल. म्हणून आदरणीय पप्पा, ही सेवानिवृत्ती आम्ही तुम्हाला करतो सन्मानाने बहाल, सन्मानाने बहाल. धन्यवाद.